आजकाल बरीचशी लोकं असं का वागतायत असं अनेक नेटकऱ्यांनी इथं प्रश्न उपस्थित केला आहे. बाईकवर किंवा स्कूटीवर फिल्मी स्टाईलमध्ये रोमांस करणाऱ्या तरुणांची वाढ होत आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेशाची राजधानी लखनौमध्ये हा प्रकार घडलेला आहे. बाईकवर रोमॅन्स करत असलेल्या या जोडप्याचा व्हिडिओ एका कारमधील व्यक्तीने शूट केलेला आहे. सोशल मीडियावरती तो व्हायरल झालेला आहे. व्हिडिओमध्ये एका तरुणाने त्याच्या प्रेयसीला बाईक बाईकच्या पेट्रोल टाकीवर बसवलेला आहे. मुलगा खूप वेगाने बाईक चालवत आहे तर मुलगी एका बाजूला पाय सोडून बसल्याचं दिसत आहे. ती आपला चेहरा मुलाच्या चेहऱ्याकडे सहज जाईल अशा पद्धतीने बसल्याचं दिसत आहे. हे किती धोकादायक आहे असं अनेक नेटकऱ्यांनी म्हटलेलं आहे. व्हिडिओमध्ये दोघेही बाईकवर एकमेकांना किस करत आहेत. सोशल मीडियावर लोकांनी या दोघांवर खूप टीका करत त्यांना अश्लील असल्याचं म्हटलेलं आहे. तर पोलीस या दोघांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचं म्हटलेलं आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.